माझं नाव राजू उल्हास पिरंगे, राहणार दोन नंबर झोपडपट्टी, Solapur. तर गेल्या एक महिन्या एक महिन्या ते दीड महिन्यापासून माझ्यावरती व माझ्या परिवारावरती अन्याय हे होत आहे. वारंवार मारणे, आमच्या घराची तोडफोड करणे, ह्या प्रकारच्या घटना आमच्यावरती आमच्या माझ्या व माझ्या परिवारावरती घडत आहे. तर सदर सदर ब घटनेची तक्रार मी गेल्या महिन्यात अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी स्वतः आयुक्त साहेब, माननीय पोलीस आयुक्त साहेब यांच्या ऑफिसमध्ये दिली होती. त्याच्यानंतर वारंवार अशाच घटना घडत राहिल्या, त्यांचं काय थांबलेलं नाही आहे कृत्य. पुनर्स्मरणासाठी मी परत एकदा दोन तारखेला आयुक्त साहेबांना पुनर्स्मरण करण्यासाठी परत एकदा निवेदन दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर परत माननीय जिल्हाधिकारी साहेब ह्यांनासुद्धा ह्या घटनेची माहिती कळवून त्यांनाही एक प्रत देण्यात आलेला आहे. तरी माझ्या व माझ्या परिवारावर, मला माझ्या माझ्या कुटुंबातील व्यक्तींना जातीवाचक अश्लील शिवीगाळ मारहाण करत माझं निवासस्थान सोडण्यास भाग व प्रवृत्त करणाऱ्या व्यक्तींवरती अनुसूचित जाती अधिनियम नुसार गुन्हा दाखल करण्यात यावी ही माझी विनंती आहे. तर सदर प्रकरणाचे माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय पोलीस आयुक्त साहेब ह्यांनी दखल घेऊन माझ्या व माझ्या परिवाराला न्याय मिळवून द्यावा हेच मी विनंती करतो.